नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल.
शैक्षणिक वर्षाला सुरुवात होऊन तब्बल एक महिन्यांहून अधिक काळ उलटून गेला असताना देखील मावळ तालुक्यातील जिल्हा परिषद आणि नगरपालिका शाळांमधील विद्यार्थ्यांना अजूनही शालेय गणवेश प्राप्त झालेले नाहीत. परिणामी विद्यार्थ्यांना जुने किंवा फाटलेले कपडे घालूनच शाळेत जावे लागत असून प्रशासनाच्या दिरंगाईमुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. तालुक्यात सध्या जिल्हा परिषद आणि नगरपालिका मिळून एकूण 292 शाळा कार्यरत आहेत. यामध्ये 19,636 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. शासनामार्फत विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देण्यात येतो, मात्र यंदाच्या वर्षी अद्याप कोणत्याही शाळेमध्ये गणवेश वितरण झाल्याचं चित्र नाहीये. अनेक शाळांमध्ये शिक्षकांनी विद्यार्थ्यांना समजूत काढत जुने गणवेश किंवा सिव्हिल ड्रेस परिधान करून येण्यास सांगितलंय. गणवेश खरेदी, टेंडर प्रक्रिया, शिवणकाम आणि वितरणासाठी लागणाऱ्या वेळेचा प्रशासनाकडून चुकीचा अंदाज घेतला गेल्याचं बोललं जात आहे. एप्रिल मे महिन्यात टेंडर प्रक्रिया पूर्ण होणं अपेक्षित होतं, मात्र यंदा ही प्रक्रिया जून अखेरपर्यंतही पूर्ण झाली नव्हती. त्यामुळे शिवणकाम, साठवणूक आणि वितरणाच्या टप्प्यात विलंब झालाय, अशी चर्चा तालुक्यात सुरू आहे. याचे थेट परिणाम विद्यार्थी आणि पालकांवर होत आहेत. गणवेश वेळेवर मिळणार नाही हे माहीत असूनही प्रशासनाकडून याकडे गांभीर्यानं न पाहिल्याचं दुर्दैव आहे. गरीब कुटुंबातील मुलांना नवीन कपडे घेणं शक्य नसतं. शासनाचे पैसे खर्च होऊनही त्याचा लाभ वेळेवर न मिळाल्यास त्याचा उपयोग काय, असा सवाल अनेक पालक करत आहेत. शिक्षकही या परिस्थितीमध्ये असहाय्य आहेत. विद्यार्थ्यांच्या मनोबलावर याचा परिणाम होतोय. एका वर्गातील काहींना जुन्या गणवेशात तर काहींना सिव्हिल ड्रेसमध्ये पाहून विद्यार्थ्यांमध्ये संकोच आणि असमाधान वाढते, अशी खंत अनेक मुख्याध्यापकांनी व्यक्त केली आहे. तालुका शिक्षण विभागाकडून लवकरच गणवेश वितरण सुरू होईल, अशी माहिती दिली जाते आहे. प्रशासनाच्या नियोजन शून्यतेमुळे दरवर्षीच विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या समस्यांना सामोरे जावे लागत असल्याचा आरोप होतोय. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, मावळ. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.